चैतन्य सार्वजनिक गणेश मंडळ मूलतर्फे आज मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. उपजिल्हा रुग्णालय मूलच्या कर्मचाऱ्यांनी वार्डातील नागरिकांची बीपी शुगर तपासणी करून ज्यांना बीपी शुगर निघाले त्यांना डॉक्टरचा सल्ला घेऊन पुढील उपचार करण्याचा सल्ला दिला. आजच्या धावपळीच्या युगात आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो. त्याकरता चैतन्य गणेश मंडळ दरवर्षी आरोग्य तपासणी कॅम्प घेऊन वार्डातील नागरिकांचे आरोग्य तपासणी करत असल्याचे मंडळाचे अध्यक्ष वसंत ताजने यांनी सांगितले. या शिबिराला वार्डातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी मंडळाचे सदस्य सुनील शैलेकर, सुखदेव मांडाळे, संजू रेगुंडवार, भुरसे, नेरल वाजूरकर, रोहनकर, शेरकी, बुट्टे फडतरे तसेच उपजिल्हा रुग्णालय मूलचे कर्मचारी उपस्थित होते.
चैतन्य सार्वजनिक गणेश मंडळ अ, मूलच्या वतीने जिल्हा आरोग्य विभाग तथा उपजिल्हा रुग्णालय चंद्र मूल यांचे सौजन्याने बी पी तपासणी श- शिबिर, मोफत शिबिर घेण्यात आले. तसेच अ, या शिबिरामध्ये आरोग्य कार्ड सुद्धा काढण्यात आले. इथे लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतला. जवळपास चाळीस विद्यार्थी चाळीस लाभार्थ्यांनी अ, इथे सहभाग घेऊन आपले अ, शुगर आणि बी पी तपासणी करून घेतली. त्याबद्दल आरोग्य विभागाचे तसेच उपजिल्हा रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांचे मी चैतन्य गणेश मंडळाच्या वतीने आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.